नमस्कार. सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय आदरणीय सुधीर मुनगंटीवारजी यांच्या मार्गदर्शनाखाली महासंस्कृती आणि शंभरावं नाट्य संमेलनाचा प्रयोग असा हा दुग्ध शर्करा योग आपल्या लातूर जिल्ह्याला यावेळेस लाभलेला आहे. महासंस्कृतीचे कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये होत आहे, परंतु चारच ठिकाणी नाट्य संमेलनाचा शंभरावा प्रयोग होण्याचा मान हा बीड, त्याच्यानंतर सोलापूर, पुणे यासोबत लातूरला मिळालेला आहे. आणि म्हणून लातूर प्रशासनाने आणि नाट्य संमेलनाची सर्व समिती आम्ही असा निर्णय घेतला की हा एक अभिजात संस्कृतीचा परफॉर्मन्स आणि हा कार्यक्रम एकत्रित करून लातूरमध्ये साधारण ते बारा ते पंधरा या कार्यक्रमामध्ये या दिवसामध्ये याचं आयोजन करावं. आताच जी आरचं वाचन झालेलं आहे आणि साधारणतः महासंस्कृतीतला मुख्य गाभा ही संस्कृती जी आपली आहे ती युवांपर्यंत आणि सगळ्यांपर्यंत पुन्हा एकदा पुनश्च नवीन रूपाने नवीन कलाकारांच्या माध्यमातून पोहोचावी आणि त्याचं एक चांगल्या नीटनेटक्या प्रकारे या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन नियोजन व्हावं हाच त्याचा मूळ गाभा आहे. आपल्याकडे शंभरावा होण्याचा मान असल्यामुळे बारा तारखेला जी दिंडी सुरू होणार आहे तिथे एक आगळे वेगळेपण असणार आहे, जे शैलेशजी त्यांच्या याच्यामध्ये सांगतीलच, परंतु सगळे शंभर शंभर इव्हेंट्स त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचे घेतले आहेत आणि हे इव्हेंट्स अनेकांना माहीत पण नसतील. हे परफॉर्मन्स जेव्हा समोर येतील आणि एक ती दिंडी गंजगोला इथून सुरू होईल तेव्हा मला असं वाटतं लातूरमध्ये एक वेगळा आगळा वेगळ्या रंगसंगतीबरोबर सगळ्या इव्हेंट्सचं त्या ठिकाणी प्रदर्शन होईल आणि मुलांना आणि नवीन यूथना सुद्धा आपली पुरातन संस्कृती बघायला त्या ठिकाणी मिळेल. पाच दिवसी नाटकांचे अनेक प्रयोग आहेत, वेगवेगळ्या बाहेरच्या आर्टिस्टचे काही परफॉर्मन्स आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं लोकल आर्टिस्टला प्लॅटफॉर्म देणारे अनेक घटक आहेत आणि या ठिकाणच्या लोकल आर्टिस्टला स्क्रीनिंग करण्यासाठी सुद्धा कमिटी आणि त्यांच्या मार्फत राज्यस्तरावर जे लोक गेलेले आहेत, जसे लावणीचा एक प्रयोग आहे ज्या चांगल्या रीतीने ना सादरीकरण करतात किंवा अजून काही आपले लोकल कलाकार असतील त्यांना सुद्धा त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म देण्याचा आपला प्रयत्न राहील. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे खूप चांगले गुण आहेत पण त्यांना कधी प्लॅटफॉर्म मिळाला नाही ते सुद्धा देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. लातूरच्या लातूर पॅटर्न प्रमाणे याही ठिकाणी एक वेगळेपण करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत आपल्या वेळ अमावस्येचा. त्या ठिकाणी लाईव्ह डेमो आपण वेळ अमावस्येचा ठेवणार आहोत आणि याचं सगळं प्रदर्शन डेमो आपण राज्याला पण पाठवणार आहोत आणि हे फक्त आपणच करू शकतो म्हणून आपण ती आपली जी परंपरा आहे ती सुद्धा आपण त्या ठिकाणी फक्त तो शो नाही तर त्यातले जे खाद्यपदार्थ आहेत, तर खाऊ गल्ली जी आपली असणार आहे त्याच्यात पहिला स्टॉल हा वेळ अमावस्येचे जे सगळे पदार्थ आहेत ते त्या ठिकाणी ठेवून आपल्या महासंस्कृतीमध्ये लातूरचा आगळे वेगळेपण आपण त्या ठिकाणी दाखवणार आहोत. नाट नाटकांमध्ये सुद्धा शैलेशजी सांगतील आता त्यांच्या याच्यामध्ये की कसं आगळे वेगळेपण आहे आणि कुठले कुठले मातब्बार लोक आपल्या ठिकाणी येणार आहेत आणि लातूरकरांना याची एक वेगळी पर्वणी या ठिकाणी मिळणार आहेत. मी एवढं सांगेल की अनेक कार्यक्रम आहेत, परंतु यामध्ये आपल्या सगळ्यांनाच लातूरकरांना महासंस्कृती आणि महानाट्य संमेलनाचं या ठिकाणी यायला संधी मिळणार आहे. आमच्याकडून माननीय मंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलेलं आहे आणि एक लातूरमध्ये मी इनिशिएटिव्ह घेतली आहे की पहिल्यांदा पत्रकार आणि सगळ्यात पहिले तुमचे कुटुंबीय म्हणजे तुमच्या सगळ्या अर्धांगिनी यांच्यासाठी आम्ही एक वेगळा कॉलम आणि वेगळं दालन ठेवणार आहे, जे आमच्याकडनं व्ही I P passes आपण समजून आणि त्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी बघण्यासाठी एक वेगळी सोय आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचप्रमाणे मला असं वाटतं की शिवराज्याभिषेकाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी एक वेगळं एक्झिबिशन सुद्धा ज्या विविध शिवरायांचे रूप आहेत, बाल शिवाजीपासून ते गडावरच्या याच्यामध्ये आणि शिवराज्याभिषेकापर्यंत असे विविध महिलांप्रतीच्या तर त्यांचा जो बाणा आहे ते सगळे दाखवण्याचा सुद्धा छोटा छोटा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. अनेक कार्यक्रमांची रेलचाल होणार आहे. जसे जसे कार्यक्रम येतील तसे तसे आम्ही आपल्या पुढे ते आधीच त्याची ॲडव्हर्टिजमेंट, कारण तुमच्याशिवाय सामान्य लोकांपर्यंत हा कार्यक्रम पोहोचला जाणार नाही याची मला जाणीव आहे. आणि एक आतापासूनच मला असं वाटतं की या गोष्टीसाठी, कारण मी अपोलोजाईज करते करते वेगवेगळ्या कामामुळे आपल्याला थोडासा डेट फिक्सेशन आणि या सगळ्यासाठी उशीर लागला तरी अजून आपल्याजवळ वेळ आहे आणि लोकांसाठी आपण हे सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. जिल्ह्याचे सर्व लोकप्रतिनिधी यांना विश्वासात घेऊन, माननीय पालकमंत्री महोदय यांना सुद्धा विश्वासात घेऊन त्यांच्या त्यांच्याप्रमाणे त्या ठिकाणी कसा वेळ मिळेल, उपलब्धता होईल त्याप्रमाणे त्यांनी येण्याचं या ठिकाणी कबूल केलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांपासून ते आबालवृद्धांपर्यंत मी इतकंच सांगेल की या कार्यक्रमाचं नियोजन करताना आम्ही त्या ठिकाणी काळजी घेतली आहे. आमच्या वतीने अहिल्या गाठाळ मॅडम आणि या ठिकाणी कोकरे आहेत, संगीता जे I D P O आहे, सगळेजण हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. पण आमचे मेन स्टेक होल्डर या ठिकाणी आहेत लेफ्ट साईडला, ते सुद्धा म्हणजे जे नाट्य महोत्सव संमेलन आहे आणि त्या दृष्टीने जे प्रयोग आहेत ज्यांना त्यातले आर्टिस्ट आहेत त्याची प्रसिद्धी आणि प्रचार करणार आहेत. मी शैलेशजींना पण सांगेल की आपण आपलं जे कार्यक्रमाची रूपरेषा या ठिकाणी मांडली तर बरं होईल.
नमस्कार. आता मॅडमनी ज्या गोष्टींचा उल्लेख केला त्याच्यामध्ये फक्त थोडीशी वाढ करीन आणि थोडं डिटेलिंग करीन. पहिल्यांदाच लातूरच्या इतिहासात नाट्य संमेलन होत आहे. तब्बल नव्याण्णव नाट्य संमेलनं महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर आणि अगदी देशाबाहेर सुद्धा झाले, पण आपल्याला हा मान कधी मिळाला नव्हता. पण यावेळी पहिल्यांदा नाट्य संमेलन लातूरला होत आहे. प्रशांत दामले नाट्य परिषदेचे अध्यक्ष आहेत, त्यांनी आपल्याला ही परवानगी दिली आणि आपण हे नाट्य संमेलन आत्ता लातूरमध्ये करतोय. यासाठी लागणाऱ्या सगळ्या व्यवस्थांसह आत्ता एकूणच महासंस्कृतीचा मूळ उद्देशच हा आहे की स्थानिक कलावंतांना प्राधान्य. आणि मग आम्ही जेव्हा मॅडमकडे गेलो तेव्हा मॅडमने आम्हाला अशा सूचना केल्या की जर हे तुम्ही नाट्यसंमेलन स्थानिक कलावंत सगळे मिळून करत असाल तर नाट्य महासंस्कृतीचा उद्देशही तोच आहे, तर मग हे एकत्रित केलं तर याला आणखीन चांगली व्यापकता येईल. दोन वेगळे कार्यक्रम एकाच काळात होण्यापेक्षा एकत्रित केले तर त्याला लातूरकरांना व्यवस्थित आस्वाद घेता येईल, आनंद घेता येईल. याच्यामध्ये मगाशी गाठाळ मॅडमने उल्लेख केल्याप्रमाणे पूर्वरंग संमेलन आणि महासंस्कृतीचे कार्यक्रम बारा तारखेला सुरू होत आहेत, पण तत्पूर्वी एक पूर्वरंग म्हणून आम्ही कार्यक्रम वातावरण निर्मितीसाठी अकरा तारखेला रविवारी ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये केवळ नाटक हा एक विषय न राहता साहित्य, संस्कृती आणि संगीत यालाही जोडून घेताना आपण पहिल्यांदा असा विचार केला की रामदास फुटाणे यांचं कवी संमेलन, त्यांच्यासोबतचे कवी एक दहा कवी आणि रामदास फुटाणे स्वतः असा पाच वाजता दयानंद महाविद्यालयात अकरा तारखेला कार्यक्रम ठेवलाय. आणि त्या कार्यक्रमाला लगतच भीमराव पांचाळे, गझल नवाज भीमराव पांचाळेंचा गझल संध्या हा कार्यक्रम त्याच दिवशी ठेवलाय. आणि सेम डे सकाळी अकरा वाजता आपल्या दयानंद माफ करा दगडोजी दगडोजीराव देशमुख सभागृहामध्ये इथली नाट्य चळवळ अधिक वृद्धिंगत व्हावी यासाठी बालमनावर संस्कार व्हायला हवेत हा आमचा सगळ्यांचा हेतू आहे. त्यामुळे एक व्यावसायिक बोक्या सातबंडे नावाचं व्यावसायिक बालनाट्य आणि त्याच्याबरोबरच ते नाटक संपल्याबरोबर लहान मुलांसाठी तिथं प्रशिक्षण आणि त्यावरती चर्चासत्र, प्रकाश पारखी नावाचे बालरंगभूमीमध्ये असलेलं मोठं नाव आहे, जे बालरंगभूमी परिषदेचे महाराष्ट्राचे अध्यक्षही आहेत, त्यांच्या उपस्थितीत ती परिषद ते चर्चासत्र पार पडेल. आणि त्याच दिवशी संध्याकाळी एक स्थानिक नाटक होईल. आणि बारा तारखेपासून मात्र सामूहिक सगळ्यात पहिल्यांदा दिंडी होईल, जी महासंस्कृती आणि नाट्य संमेलनाची नांदी असेल. आणि या दिंडीचं वेगळेपण जे मॅडमने म्हणाल्या की हे शंभरावं नाट्य संमेलन आहे, आणि मग या शंभराव्या नाट्य संमेलनातल्या या शंभर आकड्याला धरून आम्ही असा विचार केला की या दिंडीमध्ये शंभर हलग्या असतील, हलगीवाला सुद्धा कलावंत आहे आणि मागे आम्ही मागणी केली होती की याला सुद्धा कलाकाराचा दर्जा दिला गेला पाहिजे आणि राज्य सरकारने ते आता मंजूर केलंय. शंभर हलग्या, शंभर ढोलताशांचं पथक, शंभर गुगळ, शंभर धनगरी ढोल, शंभर गोंधळी संबळ घेऊन, शंभर वासुदेव, शंभर पोतराजा, शंभर टाळकरी वारकरी, शंभर लमाण महिला, शंभर कुडमुडे जोशी, वीस बुरबुर पोचम्मा जो आपल्याकडे वेगळा कला प्रकार आहे, वीस मसनजोगी, शंभर मराठमोळ्या वेशभूषेतील महिला भगिनी, शंभर महिला मुलींचं लेझिम पथक, शंभर जणांचं ध्वज पथक, तुतारी, नटराजाची पालखी असा हा सगळा शंभर शंभरचा जथ्था आहे. तब्बल पंधराशे लोककलावंत जे मुख्य धारेपासून बाजूला राहिलेले आहेत अशा सगळ्यांना एकत्रित करत हा ही दिंडी लातूरमध्ये जाईल. याशिवाय पुढचे अनेक दिवस काही नाटकं आहेत जे तू तू मी मी बारा तारखेला नाटक आहे, भरत जाधवांच्या चौदा भूमिका असलेलं. त्याशिवाय वराड निघालं लंडनला हेही नाटक असणार आहे. त्याशिवाय गाथा मुक्ती संग्रामाची, मराठवाडा मुक्ती संग्रामावरचं जे नाटक होतं, यंदा आपलं अमृत महोत्सवी वर्ष आहे मुक्ती संग्रामाचं, त्यानिमित्ताने असलेलं तेही नाटक तेरा तारखेला होत आहे. याशिवाय जे सांस्कृतिक वेगवेगळे कार्यक्रम असणार आहेत, लोककलेचा जागर ज्याच्यामध्ये गण, गवळण, भारूड, वगनाट्यापासून सगळेच जे मराठवाड्याचे खास मराठवाड्याची ओळख आहे लोककलांची, त्या सगळ्या लोककलांना तिथे आपण प्राधान्य देतोय. असा एकूण चार ते पाच दिवसाचा हा भरगच्च कार्यक्रम लातूरकरांसाठी आहे, नाविन्यपूर्ण आहे. मी मॅडमच्या वतीने मॅडमची परवानगी घेऊन आपल्या सगळ्यांना आवाहन करीन की या सगळ्या कार्यक्रमांची माहिती आपण सर्वदूर पोचवावी. या निमित्ताने आपण तिन्ही दालनाला इथल्या ज्येष्ठ रंगकर्मी ज्यांचं इथल्या सांस्कृतिक आणि नाट्य चळवळीमध्ये मोठं योगदान राहिलं ते म्हणजे नटवर्य कैलासवासी श्रीराम गोजमगुंडे, कैलासवासी प्राध्यापक प्राचार्य कहे पुरोहित सर आणि रवन रवींद्र गोवंडे सर, ज्यांनी लातूरच्या नाटकाचा सुवर्णकाळ उभा केला, अशा या तिन्ही मान्यवरांच्या नावाने आपण त्या त्या मंचाला सुशोभित करणार आहोत.